कर्नाटक कार्यरनित पत्रकार संघाच्या सदस्यांना ओळखपत्रांचे वितरण. कर्नाटक कार्यनिरत म्हणजे श्रमिक पत्रकार संघाच्या चिकोडी तालुक्यातील सदस्यांना ओळखपत्रांचं सीपीआय विश्वनाथ चौगुला व बीके महाविद्यालयाचे पत्रकारिता विभागाचे प्रमुख सदाशिव हादिमनी, तालुकाध्यक्ष राजेंद्र कोळी यांच्या हस्ते मंगळवारी वितरण करण्यात आलं. येथील सरकारी विश्रामधामावर आयोजित कार्यक्रमात या ओळखपत्रांचं वितरण करण्यात आलं. यावेळी बोलताना सीपीआय विश्वनाथ चौगुला यांनी पत्रकारांनी सजगपणे व दोन्ही बाजूचं मत आपल्या पत्रकारितेत व्यक्त करावं, कोणा एकाची प्रतिमा मलिन होणार नाही याची खबरदारी घ्यावी, बदललेल्या नव्या कायद्याबाबत अभ्यास करावा असं सांगितलं. पत्रकार संघाचे तालुकाध्यक्ष राजेंद्र कोळी यांनी बोलताना नव्वद वर्षाहून अधिक जुनी व ऐतिहासिक संघटना असून राज्य व देश पातळीवर ही संघटना कार्यरत आहे. आपली प्रतिष्ठा व प्रतिमा जपून संघाची आजही वाटचाल सुरू आहे. पत्रकारांसाठी दूरगामी अनेक योजना राबवण्यात राज्य संघटना अग्रेसर असून तळागाळातील ही या योजना पोहोचवण्यासाठी प्रयत्नशील असल्याचं सांगितलं. यावेळी बीके महाविद्यालयाच्या पत्रकारिता विभागाचे प्रमुख सदाशिव हादिमणी, ज्येष्ठ पत्रकार सुभाष दलाल, विरूपाक्ष कवटगी, राजू संकेश्वरी, संतोष कामत, चंद्रशेखर चिनकेकर, संजीव कांबळे, रवींद्र मंगावे, महादेव पुजारी, अनिल दलाल, काशीनाथ सुळकुडे, लालसाब तटकरे, महांतेश मठपती, राजू कोळी, तात्यासाहेब कामत, विमला विमला चिनकेकर, मकरंद द्रविड, सर्वेश दीक्षित, मियालाल किल्लेदार, अमर माने व पत्रकार उपस्थित होते. विशाल क्रांती वृत्तसेवा, चिकोडी.